नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Lifestory. तर इथे बघा, मी बॅक साईडची तुम्हाला डिझाईन दाखवत आहे आणि ती सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर मी आज तुम्हाला ती डिझाईन दाखवणार आहे की कशाप्रकारे तुम्ही कमी वेळामध्ये बिना कॅनव्हासने काढू शकतात. आता इथे मापे तुम्ही माझे बघितलेलेच आहेत. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, मी कधी पण जो बॅकनेक असतो गळ्याचा तो अशा अशा प्रकारे मी खालूनच मोजून घेत असते, मी वरून घेत नाही. तुम्हाला वरून जमत असेल तर तुम्ही ते तिकडनंसुद्धा घेऊ शकतात. तर आता बघा, इथे मी गळ्याचा जो जेवढा आपल्याला गळा पाहिजे आहे तेवढा मी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्याला मी बघा अशा प्रकारे राऊंड शेप देत आहे, म्हणजे गोल गळ्याचा शेप देत आहे. तर बघा, अशा प्रकारे मी इथं त्याला गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा डीप नेक पाहिजे तेवढा तुम्ही इथे घेऊ शकतात. त्यानंतर बघा, मी अशा प्रकारे कट करून घेत आहे. त्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे तो बघा मी असा सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर बघा अशा प्रकारे अस्तर ठेवून मी त्याला पिनअप करून घेत आहे, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे थोडाही हलला नाही पाहिजे. त्यासाठी आपण पहिला काय करायचं, पिनअप करून घ्यायचं. आता इथे बघा, मी पूर्ण चारी बाजूला त्याला पिनअप करून घेतला आणि त्याच्यानंतर बघा जसं आहे तसा मी गोलाकारामध्ये त्याला सिलाई मारून घेत आहे. पाव इंच एवढं मी मार्जिन घेऊन मी त्याला हळुवारपणे सिलाई देत आहे, तुम्ही बघू शकता बघा. मग त्यानंतर काय करायचं, लगेच की कमरेच्या साईडलाही लगेच सिलाई मारून घ्यायची. त्यामध्ये पण आपण अर्धा इंचाचा गॅप ठेवून सिलाई मार्जिन घ्यायची असते, कारण की बॅकनेकमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो, कमरेच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच. त्यासाठी कम जेवढा आपण मार्जिन घेऊ तेवढा इथे दाबला पाहिजे. त्यानंतर मी पिनं काढून घेतली बघा. पिनं काढून नंतर मी त्याला बघा कमरेच्या साईडला असे कट मारून घेतलेले आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपण पलटी करू त्यावेळेस तो व्यवस्थित पलटी होईल आणि तिकडे चुले चुनी येणार नाही. त्यानंतर बघा, हा गळ्याचे गळ्याची साईड आहे तीसुद्धा मी अशा प्रकारे इथे कट करून घेत आहे बघा. आणि त्यानंतर बघा काय करायचं की आपला जो गळा आहे त्याला बघा क्रॉसमध्ये जिथे गोलाकार आहे तिथे अशा प्रकारे क्रॉसमध्ये असे कट मारायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण पलटी करू त्यावेळेस त्याला फिनिशिंग येईल. त्यानंतर बघा मी अशा प्रकारे इथे पलटी करून घेत आहे बघा.
मग असं पलटी करून व्यवस्थित करून आपण कमरेच्या साईडला पहिला सिलाई मारून घ्यायची. बघा अशा प्रकारे मी इथे कमरेच्या साईडला सिलाई मारून घेत आहे आणि मेन जो कपडा आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून द्यायचा आणि मागचा जो अस्तर आहे तो वरच्या साईडला दिसला नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आणि नंतर त्याला व्यवस्थित अशा प्रकारे टीप मारून घ्यायची. तर बघा इथे मी व्यवस्थित त्याला टीप मारून घेत आहे आणि त्याच प्रकारे बघा जो आपला गळा आहे तो सुद्धा मी अशा प्रकारे इथे त्याला टीप मारून घेत आहे आणि व्यवस्थित फिनिशिंगने मी इथे त्याला टीप मारत आहे, जेणेकरून जो आपला अस्तर आहे तो इथे दिसला नाही पाहिजे. तर त्यासाठी हळूवारपणे मी बघा इथे तुम्हाला समजतच असेल कशा प्रकारे मी इथे त्याला टीप मारून घेत आहे. तर अशाच प्रकारे त्याला टीप मारून घ्यायची. तर आता बघा मी गळ्याच्या पूर्ण साईडला मी टीप मारून अशा प्रकारे घेतलेली आहे. त्यानंतर बघा काय करायचं की मोठी सिलाई घेऊन त्याला पूर्ण चारी बाजूला व्यवस्थित सिलाई मारून घ्यायची आहे आणि ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की त्याला फुगा नाही पडला पाहिजे. तर बघा मी इथे अशा प्रकारे इथे सिलाई मारून घेत आहे. बघा इथे सिलाई मारून घेतलेले. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा असेल मेन फॅब्रिकचा तो इथे बघा कट करून टाकायचा आहे. तर अशाच प्रकारे मी पूर्ण कपडा आता कट करून घेत आहे. त्यानंतर बघा काय करायचं की हा आपला बॅक साईडचा आहे ना, तर पहिला काय करायचं त्याला जो आपला बॅक साईडचे टक्स असतात ना ते पहिला इथे देऊन घ्यायचे. तर बघा मी साडेचार इंचावर दोन्ही साईडला मार्क केलेले आणि उंचीसुद्धा तेवढीच साडेचार इंच आपल्याला घ्यायची आहे. आता इथे मला सवय झालेली आहे त्याच्यामुळे मी अंदाजे इथे ती तो टक्स इथे मारलेला आहे. तर त्याची उंचीसुद्धा साडेचार इंच घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि थोडी जास्त जरी घेतली डीप नेक असेल तर चालतो, कारण की थोडा टक्स मोठा घेतला तर जे आपले शोल्डर उतरायचा चान्स असतो तो उतरत नाही, त्याच्याने फिट्ट बॅक साईड बसून राहते, त्याच्याने आपले शोल्डरसुद्धा उतरत नाही. तर ही पण एक ट्रिक आहे शोल्डर नाही उतरण्याची. तर आता इथे बघा हे मी अगोदरच कट करून घेतलेले होते पीस. तर ते बघा कसे कट केलेले आहेत, किती साईजचे बघा साडेतीन इंचाचे मी इथे दोन्ही साईडला कट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे इथे फोल्ड करून घेत आहे. बघा अशा प्रकारे मी इथे फोल्ड करून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे व्यवस्थित कपडा कट करायचा आणि त्याच्यानंतरच अशा प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. आणि जर तुम्ही तेच जर पीस तुम्ही कमी जास्त कट केले तर ते तुम्हाला इथे व्यवस्थित असे त्रिकोण आकारामध्ये व्यवस्थित येणार नाही आणि पुढे मागे होऊ शकतात. त्याच्यामुळे तिथे व्यवस्थित तुम्ही ते पीस अगोदर मापाने कट करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर बघा इथे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे हे कट करून घेत आहे. बघा अशा प्रकारे जो जास्तीचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेत आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे पीस आता कट करून घेते. तर इथे बघा मी सगळे पीस कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर बघा मी कशा प्रकारे पुन्हा त्याला त्रिकोण आकारामध्ये बघा अशा प्रकारे मी इथे त्याला फोल्ड करून सिलाई मारून घेत आहे, समोसा आकार त्याचा काढत आहे. तर बघा अशा प्रकारे. तर ह्या ब्लाऊजच्या डिझाईनचं काय नाव आहे, त्रिकोण समोसा ब्लाऊज डिझाईन अशा प्रकारे ह्याला नाव आहे. तर बघा अशा प्रकारे मी त्रिकोणमध्ये पुन्हा असे फोल्ड करून मी इथे सिलाई मारून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा असे अगोदर तयार करून ठेवले तरीही चालतील. त्यानंतर बघा मी इथे आता बॅक साईड घेतलेली आहे आणि मी एक एक इंचावर अशा प्रकारे मी इथे मार्क करून घेत आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ते त्रिकोण काढलेले आहेत ते पुढे मागे झाले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे एक एक इंचावर असे मार्क करून घ्यायचं आहे. बघा मी इथे मार्क करून घेत आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं की इथे मी जो हा त्रिकोण ठेवलेला आहे तिथे काय करायचं की दोन इंचावर मार्क करायचे आणि दोन दोन इंचावर बघा अशा प्रकारे त्याला मार्क करून दोन दोन इंचावर ते त्रिकोण ठेवून आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे.
तर वरच्या साईडला का दोन इंच, कारण की आपला अर्धा पाऊण इंच जाणार सिलाईमध्ये, त्याच्यासाठी दोन इंच तिथे सोडायचं, कारण की आपल्याला शोल्डर जॉईन करावा लागतो. त्यानंतर बघा मी अशा प्रकारे माझ्याकडनं तो टोक येणार असं मी ठेवून त्याला सिलाई करून घेत आहे. तर तुम्हाला इथे समजत पण असेल की मी कशा प्रकारे ते पीस ठेवत आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्या साईडला येतील त्याची तोंड असे ते ठेवून द्यायचे आहेत. तर मी अशाच प्रकारे पूर्ण गळ्याला ते लावून घेत आहे. तर बघा ते त्रिकोण जे आहेत ते पूर्ण गळ्याला मी असे लावून घेतलेले आहेत आणि जे कुठे धागे दोरे एक्स्ट्रा असेल ते मी इथे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा मी सुई घेतलेली आहे आणि दोर सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि बघा अशा प्रकारे मी त्याला त्रिकोण करून आणि मी इथे व्हाईट कलरचे मणी घेतलेले आहेत, कारण की हा सिल्वरमध्ये त्याची बॉर्डर होती, त्यासाठी मी बघा इथे व्हाईट कलरचे मी इथे मणी घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे मणी लावून त्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. तर बघा मी इथे मणी लावून घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आणि तसंच खालच्या साईडला जो त्रिकोण आहे तिथे सुद्धा मणी लावून घ्यायचं आहे. तर बघा इथे तुम्हाला समजतच असेल मी कशा प्रकारे मणी लावत आहे. तर बघा पुन्हा मी एक मणी घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे इथे मी असं लावून घेत आहे बघा. तर बघा तुम्हाला मी अजून एक दाखवते त्रिकोण फोल्ड करून. बघा अशा प्रकारे त्याला ठेवायचं बघा अशा प्रकारे आणि व्यवस्थित. आणि बघा इथे वरच्या साईडला जर थोडासा तुम्हाला धा म्हणजे तिकडे धागे वगैरे दिसत असतील तर ते तुम्ही कट करू शकतात, मणी लावल्यानंतर ते तिकडे दिसणार नाही. तर बघा इथे पुन्हा मी मणी घेतलेला आहे आणि बघा अशा प्रकारे मी इथे त्रिकोण करून घेत आहे आणि तो बघा असा व्यवस्थित मी इथे ठेवत आहे. तर अशाच प्रकारे पूर्ण गळ्याला मणी लावून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित फिनिशिंगने त्याला सिलाईसुद्धा मारायची आहे, म्हणजे जे मणी आहेत ते व्यवस्थित इथे लावून घ्यायचे आहेत. तर बघा मी इथे लावून घेत आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, त्याच्या साईडचे जे गळ्याच्या साईडला त्रिकोण आहेत बघा ह्या साईडला, तिकडनंसुद्धा तुम्ही त्याला सिलाई मारून घेऊ शकतात. म्हणजेच एक आपण टाका धाग्याचा मारू शकतात, म्हणजे तिकडनं तो असं जी आतली सिलाई आहे ती दिसणार नाही. तर मी बघा त्यालासुद्धा नंतर सिलाई मारून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे बघा मी पूर्ण गळ्याला ही डिझाईन तयार करून घेत आहे. बघा अशा प्रकारे बघा. तर इथे बघा मी पूर्ण गळ्याला ही डिझाईन करून घेतलेले आहेत आणि त्याच्या साईडचे जे त्रिकोण आहेत तिकडे सुद्धा एक एक मी टाका मारलेला आहे, म्हणजे ते अजून चांगलं फिनिशिंगने दिसेल. तर तुम्हाला जर ही ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.